रामकृष्ण हरी. तुम्हा सगळ्यांचे स्वानंद रामा या आध्यात्मिक चॅनलमध्ये मी रोहिणी अगदी मनापासून स्वागत करते. श्रावण महिना चालू आहे, तर मी आज श्री शिवलीलामृत अध्याय तिसरा, अध्याय 2 अपलोड केलेले आहेत लिखित स्वरूपात. तर अध्याय तिसरापासून आजपासून मी व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर हे सगळे व्हिडिओ लिखित स्वरूपात असणार आहे, म्हणजेच तुम्हाला ते मोबाईलवरती अध्याय वाचता येतील अशा स्वरूपात आहे. तर तुम्ही श्रवणही करू शकता आणि तुम्ही वाचूही शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर केला तर अगदीच चांगलं होईल. तर मग चला सुरुवात करूया. श्री शिवलीलामृत अध्याय तिसरा लिखित स्वरूपात तुम्ही श्रवण करणार आहात. श्री गणेशाय नमः. जय जय शिवमंगलधामा, निज जन हृदय आरामा, चराचर फलांकित द्रुमा, नामा अनामातीत तू, इंदिरावर भगिनी मनरंजना, षडास्य जनका शफरी ध्वजदहना, ब्रह्मानंदा भाललोचना, भवभंजना त्रिपुरांतका. हे शिव सद्योजात वाम घोरा, तत्पुरुषा ईशान ईश्वरा, अर्धनारी नटेश्वरा, गिरिजारंगा गिरीशा, गंगाधरा भोगीभूषणा, सर्वव्यापका अंधकमर्दना, परमातीता निरंजना, गुणत्रय विरहित तू. हे पयफेन धवल जगज्जीवना. द्वितीयाध्यायी कृपा करुण अगाध सुरसाख्यान शिवरात्री महिमा वर्णविला. यावरी कैसा कथेची रचना, वदवी पंचमुकुट पंचानना, शौनकांदिका मुनिजना, सूत सांगे नैमिषारण्यी, इक्ष्वाकुवंशी महाराज, मित्रसहनामे भूभुज, वेदशास्त्र संपन्न सतेज, दुसरा बिडोजा पृथ्वीवरी, पृतना वसने करुण घातले उर्वीसी पालान, प्रताप सूर्य उगवला पूर्ण, शत्रू भगने मावळली, तो एकदा मृग व्याजे करुण निघाला धुरंधर चमू घेऊन, घोरांदर प्रवेशला विपिन, तो सावजे चहूकडून उठली, व्याघ्रवृकरीस वनकेसरी, मृगमृगी वनो वानर वानरी, शशक जंबुकांच्या हारी, संहारित नृपवर, चातक मयूर बदक, कस्तुरी कुरंग जवादी बिडालक, नकुल राजहंस चक्रवाक, पक्षी श्वापदे धावती, नृपे मारिले जीव बहुवस, त्यात एक मारिला राक्षस, महाभयानक तामस, गतप्राण होऊनी पडियेला, त्याचा बंधू परम दारुण, तो लक्षिता झाला दुरोन, मनी कापट्य कल्पुन, म्हणे सूड घेईन बंधूंचा.
मित्रसह पातला स्वनगरास असुरे धरिला मानववेश. कृष्णवसन वेष्टित विशेष दरवी स्कंदी घेऊनिया नृपासी भेटला येऊन. म्हणे मी सूपशास्त्री परम निपुण अन्नशाखा सुवास करीन देखोन सूर नर भूलती. राये ठेविला पाक सदनी त्यावरी पितृतिथी लक्षुनी. गुरु वशिष्ठ घरा लागुनी नृपश्रेष्ठ आणिला. भोजना आला अब्जज नंदन तो राक्षसे कापट्य स्मरून. शाकांत नरमांस शिजवून ऋषीस अनुवाडिले. त्रिकालज्ञानी वशिष्ठ मुनी सकळ ऋषी माझी शिरोमणी. कापट्य सकळ जाणुनी मित्रसह शापिला. म्हणे तू वनी होई राक्षस जेथे आहार मिळे निशेष. मी ब्राह्मण मज नरमांस वाढिले कैसे पापिया. राव म्हणे मी नेने सर्वथा बोलावा सूपशास्त्री जाणता. तव तो पळाला क्षण न लगता गुप्तरूपे वना आपुल्या. राव कोपला दारुण म्हणे मज शापिले काय कारण. मीही तुझ शापिन म्हणोय उदक करी घेतले. तव रायाची पट्टराणी मदयंती नामे पुण्यखानी. रूपे केवळ लावण्य हरिणी चातुर्य उपमे जेवी शारदा. मदयंती म्हणे राया दूरदृष्टी पाहे विचारुनिया. शिष्य गुरुशी शापावया अधिकार नाही सर्वथा. गुरुसी शाप देता निर्धारी आपण नरक भोगावे कल्पवरी. राव म्हणे चतुर सुंदरी बोलली साचते. म्हणे हे उदक खाली टाकू जरी तरी पीक न पिके दग्ध होय धरित्री. मग आपुल्याची प्रपंदावरी जलटाकी मित्रसह. तो जाणूपर्यंत चरण दग्ध झाले कृष्णवर्ण. कुष्ठ भरला मग तेथून कल्माषपाद नाम त्यांचे. वशिष्ठ जाणूनी वृत्तांत रायासी उशाप देत. म्हणे 12 वर्षी होशील मुक्त येसी स्वस्थाना आपुल्या. गुरु पावला अंतर्धान मग कल्माषपाद राक्षस होऊन. क्षुधाक्रांत निशिदिनी वनी भक्षी जीव सर्व. परम भयानक असुर विशाळ देह कपाळी शेंदूर. विक्राळ वदन बाहेर शुभ्र दंतदाढा वाढलिया. जीव भक्षिले आसमास वनी हिंडता तो राक्षस. एक ब्राह्मण कुमार डोळस 12 वर्षी देखिला. सर्वे त्याची ललना चिमणी दोघे क्रीडती कौतुके वनी. तव तो ब्राह्मण पुत्र राक्षसे धरुनी भक्षावया सिद्ध झाला. तव त्याची वधू काकुळती येत अरे तू मित्रांसह राजा पुण्यवंत गोब्राह्मण प्रतिपाळक सत्य माझा कांत मारू नको. गडबडा लोळे सुंदरी करुणा भाकी पदर पसरी. सवेची जाऊनी चरण धरी सोडी झडकरी पती माझा. पतीस भक्षू नको राजेंद्रा महत् पाप घेऊ नको एकसरा. स्वर्गमार्ग तरी चतुरा कैसा पावसी अंतकाळी. ऐसी करुणा भाकिता कामिनी निर्दय भक्षिला तेच क्षणी. अस्थिर पंजर टाकुनी तिये पुढे दिदला. तवती दुःखे करून आक्रोश कपाट पिटी धरिनी मुक्तिका घेऊनी घाली वदनी कोण वनी सावरी तिथे. मग तिने शाप दिदला राया ते जो अलोट विधी हरिहराते म्हणे दमयंती संग सुराते प्राण जाईल तेची क्षणी. कोण एके स्त्रीचा संग सोहळा तुझ न घडो रे चांडाळा. ऐसा शाप वदोनी ते वेळा केल्या गोळा अस्थिपतीच्या तात्काळ प्रवेशली अग्नी. इकडे 12 वर्षी शापमुक्त होऊनी राव स्वनगरा येऊनी वर्तमान सांगे स्त्रियेशी. येरी कपाळपिटी आक्रोशे करून म्हणे झाले वंशखंडन. पती म्हणे ब्रह्मचर्य धरून प्राण आपुला रक्षिका. अनिवार अत्यंत मन न करी कोण स्त्रियेशी संभाषण. खदिरांगाराची सेज आजपासून झाली तुझ लागी जाणपा. परम तळमळी राजेंद्र जैसा सांपळा कोंडीला व्याघ्र की महाभुजंगाचे दंत समग्र पाडोनी गारुडी दीन करी की नासकी व्यसन घालून महावृषभ करीती दीन की वनी निरकुंश वारण धरुनी क्षीण करती मग. तैसा कल्माषपाद भूप होऊनी राहिला दीनरूप. पुढे पुढे प्रकाशावया कुळदीप आपण धर्मशास्त्र पाहतसे. तेथेची पाहुनी प्रमाण वशिष्ठे मदयंतीस भोग देऊन अमोघ वीर्य पडता पूर्ण दिव्यपुत्र जाहला. तेने पुढे वंश चालिला तो असो तो राव मृगयेस निघाला. यथा अरण्य तथा गृह वाटे नृपाला भोग त्यजिले सर्वही. मनात मनोज विकार उठत विवेकांकुशे कामईभ आवरुत. म्हणे स्त्रीस वैधव्य मज मृत्यू ते कर्म सहसा न करावे. आपुली कर्मगती गहन प्राक्तन विचित्र दारुण. देवावरी काय बोल ठेवून भोगल्या विन न सुटेची. ऐसा राव उदास युक्त वनी हिंडला मागे पहात. तो पिशाच भयानक अत्यंत राया पाठी उभे सदा. दंपत्य पूर्वी मारिली ती ब्रह्महत्या पाठीसी लागिली. राजा तीर्थे हिंडता सकळी परी कदा काळी न सोडी न सोडी स्वप्नी जागृतीत महाविक्राळ दांत करकरा खात. राये व्रते केली बहुत दान देत बहुसाल. ऐसा हिंडता राव भागला मिथुला नगरा समीप आला. वनश्री देखता आनंदला परिब्रह्महत्या पाठीसी उभी. वृक्ष लागले बहुत आम्रवृक्ष फळभारे डोलत. पोफळी रातांजन विराजित केळी नारळी खर्जुरिया. चंपक जाई जुई मालती मोगरे पुन्नागराज शेवंती. मलयागर कृष्णागर जाती जपा करवीर कोविदार वडपिंपळ औदुंबर पारिजातक बकुळ देवदार कपित्थ बिल्ब अंजीर अंजूर पिचुमंद कदंबते ऐसिया वना माझी नृपती क्षण एक पावला विश्रांती परिते पाठीसी पापमती ब्रह्महत्या उभी असे तो उगवला भाग्या वासरमणी की निधान जोडे रंका लागुनी की क्षुधिता पुढे उचंबळोनी क्षीराब्दी जैसा पातला की मरतियांच्या मुखात अकस्मात घातले अमृत की चिंताग्रस्तासी प्राप्त चिंतामणी जाहला. तैसा तापसिया माझी मुकुटमणी शिष्यमांदी सवे घेऊनी महाराज तपस्वी गौतम मुनी तये स्थानी पातला. राये घातले लोटांगण दाटला अष्टभावे करून उभा ठाकला कर जोडून करिस्तवन प्रीतीने सहज होता संत दर्शन पापे संवारती संपूर्ण. तू विलोकिसी जरी कृपा करून तरी रंक सहस्र नयन होय. यावरी तो महाराज गौतम कल्माषपादा पुसे कुशलक्षेम राज्य राष्ट्रज प्रजा अमात्य परम सुखे करून नांदती की ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र स्वधर्म आचरती की समग्र पशुसेवक पुत्र कलत्र समस्त सुखरूप आहेत की. राव म्हणे आपुले कृपे करून समस्त आहेत क्षेम कल्याण परंतु आलासी पण आलासी वाटते दुरून आनंद घन दिसतोसी. तुझ्या दर्शने मज वाटे सत्वर ब्रह्महत्या दूर होईल समग्र. मग पूर्वकर्म आपले दुस्तर ऋषीप्रती निवेदिले. गौतम म्हणे परम पवित्र भूकैलास गोकर्ण क्षेत्र तेथुनी मी आलो अपार महिमा तेथीचा न वर्णवे. ओंकार रूपे कैलासनाथ भवानी सहित तेथे नांदत सुर असुर किंकर सेवित अर्धमात्रा पीठ जे. त्या गोकर्णी जे शिवदर्शन ब्रह्मादिका दुर्लभ जाण तेथे इंदिरे सहित जनार्दन तपगहन आचरत. कोटी सूर्याची प्रभा मृडानी सहित शिव उभा कैवल्य गर्भीचा पूर्ण गाभा तेथची शोभा न वर्णवे. इंद्र सनकादिक ब्रह्मपुत्र तेथेची वस्ती अहोरात्र. जेथीचे पाषाण तरुवर समग्र निर्जर अवतरले. सत्यवती हृदय रत्न जेथे करी अनुष्ठान वशिष्ठ भृग जामदग्न्य गोकर्ण क्षेत्री सदा वसती. पहावया मृडानी नायक मंडप घसनी होतसे देख नारद तुंबरू गायक ते जेथे गाती शिवलीला. गोकर्णाभोवते समग्र उभे अखंड देवांचे भार मुखे गर्जती शिव हर हर आनंद थोर होतसे. ऋषी करीती वेद घोष अष्टनायिकांचे नृत्य विशेष.
किन्नर गंधर्व गायक सुरस तोषविती महेशाते. ते अतिउत्तम स्थान तेजोमय प्रकाश. नाना वृक्ष लागले सघन कैलास भुवन प्रत्यक्ष. शुभ्र सिंहासन लखलखित चारीद्वारे मणिमय खचित. ऐरावतारूढ अमरनाथ पूर्वद्वारी तिष्ठतसे. दक्षिणेस रक्षी सूर्यनंदन पश्चिमेसी वारुणी रमन. उत्तरेसी वैश्रवण प्राणमित्र शिवाचा. कर्पूर गौर भवानी सहित घवघवीत तेजे विराजित. भूकैलास साक्षात माहेर संत साधकांचे. त्या मूर्तीचे करावे ध्यान त्या भोगवे महासिद्धीचे पूजन. त्या भोवते कात्यायनी आवरण अष्टभैरव पूजिजे. द्वादश मित्र एकादश रुद्र तेथेची वसती अहोरात्र. अष्टवसु दिक्पाळ समग्र जोडोनी कर उभे तेथे. अष्टसिद्धी नवनिधी कर जोडुनी अखंड आराधिती पिनाकपाणी. रायास म्हणे गौतम मुनी मीही वसतो सदा तेथे. वरकड क्षेत्री लक्ष वरुषे जाण तप आचरला निर्वाण. गोकर्णी एक दिन होय प्रसन्न सदाशिव. अमावास्या संक्रांती सोमवार प्रदोष पर्व काळ शिववासर. समुद्र स्नान करिता समग्र फळ होय सकळ तीर्थांचे. रावण कुंभकर्ण बिभीषण याही पूर्वी केले तेथे अनुष्ठान. ते निर्वाण लिंग दशानने जाण कैलासाहुनी आणिले. गणेश स्थापिले ते लिंग ऋषी म्हणती सुता ते कथा सांग. ऐकावया लीला सुरंग श्रवण वाट पाहती. यावरी सुक्त वक्ता निपुण रावण मातेसी कैकसी अभिधान. ती नित्यलिंग पूजना विनजान उदक प्राशन न करीच. पंचधान्यांचे पिष्ट करून लिंग करी कामना धरून. व्हावे रावणाचे कल्याण जय संपूर्ण प्राप्त व्हावा. शक्रे तिचे लिंग घेऊन समुद्री टाकिले द्वेषे करून. त्या लागी रात्रंदिन रावण माता अन्न न घे. रावण म्हणे माते लागून मी मुख्य आत्मलिंग आणि तो जाऊन. कैलासाप्रती द्विपंचवदन जाता झाला साक्षेपे. तप आचरला दारुण जो चतुष्षष्टी कला प्रवीण. जेणे वेदांची खंडे करून सारा सार निवडिले. चतुर्दश विद्या पारंगत शिवासी आवडे अत्यंत. दशमुखे गायन अद्भुत केले त्याने स्वामी पुढे. आपुले शिर छेदुनी स्वहस्ते शिरांच्या तंती करुनी स्वरयुक्त. दशमुख गात प्रेम भरित उमानाथ संतोषे जेणे. राग उपराग भार्या सहित मूर्छना शरीर कंपित. सप्तस्वर ताल संगीत शास्त्रप्रमाण गातसे. गद्यपद्य रचना नाना कळा गीतप्रबंध अखंड नाममाळा. गाता प्रीतीने शिवलीला शंभुतोषला अद्भुत. म्हणे प्रसन्न झालो दशमुखा इच्छित माग तुझ प्रिय जे का. दशकद्वय नयन म्हणे कामांतका आत्मलिंग मज देई. या त्रिभुवनात जे सुंदर ऐसी ललना देई सुकुमार. ऐकून संतोषला कर्पूर गौर भोळा उदार चक्रवर्ती. कोटी चंद्र सूर्यांची प्रभा पूर्ण ऐसे लिंग काढिले हृदयांतून की ब्रह्मानंद रस मुरोन दिव्यलिंग ओतिले. सहस्र बाल सूर्य न पवती सरी ऐसी प्रभा पडली दश दिशांतरी. तिदले रावणाचे करी जे अतर्क्य ब्रह्मादिका जे मुनिजनांचे ध्येय ध्यान जे सनकादिकांचे देवता अर्चन वेदशास्त्र पुराण दिव्यलिंग वर्णिती. जे त्रिगुणातीत परब्रह्म जे नर अजित अनाम सचिदानंद निर्वाण धाम योगी आराम पावती जेथे. अनंत ब्रह्मांडे विचित्र जेने रचिली इच्छा मात्रे जाकरणी भांडती वेदशास्त्रे ते दिव्यलिंग पुरातन. ते लिंग रावणे हाती घेऊन म्हणे हे त्रिलोचन त्रिदोष शमन लावण्य सागरींचे निधान त्रिभुवन सुंदर ललना दे. जी अपर्णेची अपर प्रतिमा ऐसी देई मज सर्वोत्तमा सच्चिदानंद पूर्ण ब्रह्मा नामा अनामातीत तू. शिव म्हणे इची प्रतिमा विशेष निर्मू न शके विधीश. भोळा चक्रवर्ती महेश म्हणे हेची नेई अपर्णा तू. रावणे अवश्य म्हणून स्कंदी घेतली स्कंदजननी. दिव्यलिंग हाती घेऊन लंकानाथ चालिला. दक्षिण पंथे जात सत्वर गजबजिले सकळ सुरवर. गजानन स्कंद वीरभद्र नंदिकेश्वर तळमळती. म्हणती हे सदाशिव त्रिनयन हे कैसे तुझे उदारपण. भवानी बैसलासी देऊन पंचवदन हांस तसे. म्हणे तियेचा कैवारी वैकुंठनाथ तो धावेला आता स्नेह भरीत. इकडे भवानी स्तवन करीत हे पद्मजतांत धाव वेगी. वारी जनयना इंद्रावरा निगमागम वंद्या सुहास्य वक्रा. हे नीलपयोधर गात्रा धाव वेगी सोडवी मज. हे मधुकैटभ नरकमूर भंजना हे दशा अवतार धरा पीतवसना. हे मदना अंतक मानसरंजना जनार्दना जगद्गुरु. हे कोटी मनोज तात श्रीधर असुरमर्दन परम उदार. ऐसे स्तवन ऐकता सर्वेश्वर विप्ररूपे आडवा आला. म्हणे धन्य धन्य द्विपंचवदना कोठे मिळविले ऐसी ललना. दशमुख म्हणे हे अपर्णा सदाशिवे दिदली. विप्र म्हणे खाली उतरून न्याहाळूनी पाहे हिचे वदन. रावण पाहे तव ते कुलक्षण अत्यंत कुरूप देखिली. भवयांस आणठी अमंगळ पूर्ण वृद्धगाल बैसले दंतहीन. गदगदा विप्रहासे देखून टाकोनी रावण चालिला. मग रमा धवे तये स्थळी स्थापिली माता भद्रकाली. इकडे असुर शिवा जवळी म्हणे स्त्री अमंगळ कैसे दिदली. शिव म्हणे सत्यवचन ते तुझ नाटोपे कवटाळीन. अनंत ब्रह्मांडी धावून सवेची लपविल तत्वता. मग श्रीधरे अंगीची मळी काढून स्वहस्ते निर्मिली रूपसंपन्न. मयासुराचे उदरी जाणस उत्पन्न झाली तेची पै. तिच्या स्वरूपाची प्रती नाही नाही त्रिजगती अंगीच्या सुवासे धावती. काद्रवेय चक्रे प्रीतीने तिचे नाम मंदोदरी. तिची प्रतिमा नाही उर्वीवरी विशांती नेत्राचे चत्वरी. पट्टमहिषी पतिव्रता मयासुर करील कन्यादान. वरी एक शक्ती देईल आंदन सप्तकोटी मंत्रांचे गहन. सामर्थ्य असे जिये माझी ते निर्वाण सांगा तीन शक्ती. तुझ प्राप्त होईल लंकापती महाशत्रुवरी निर्वाणी ती. प्रेरावी त्वा सत्यपै. ऐसे ऐकताची रावण परतला लिंग घेऊन पूर्वस्थळासी आला जाण. तो गजानन गायी राखी गजाननाचे स्तवन देव करीती कर जोडून म्हणती दिव्यलिंग सोडवून स्थापी अक्षय गणपती. ऐसा देवी प्रार्थिला एकदंत. तव रावणासी मूत्र लागले बहुत पुढे पाऊल न घालवत चरफडीत मूत्र भरे भूमीवरी लिंग न ठेवावे. ऐसे पूर्वी सांगितले उमाधवे. हाती घेऊन लघुशंकेसी बैसावे हेही कर्म अनुचित. तव तो सिद्धिबुद्धीचा दाता विप्रवेशे गायी राखिता. त्यासी लंकानाथ म्हणे तत्वता लिंग हाती धरी हे. विप्र म्हणे लंकापती माझ्या गायी रानोरानी पळती. तुझ्या मूत्रशंकेसी वेळ किती लागेल हे न कळे मज. रावण म्हणे न लागता क्षण येतो मूत्रशंका करून. विप्र म्हणे तीन वेळा बाहीन नयेसी तरी लिंग टाकीन भूमीवरी. अवश्य म्हणे लंकापती लिंग देत विप्राच्या हाती. दूर जाऊन एकांत क्षिती लघुशंकेस बैसला. अगाध गजमुखाचे चरित्र जो साक्षात अवतरला इंदिरावर. शिव उपासना करावया पवित्र जाहला पुत्र शंभूचा. असो रावणासी मूत्राचे पूर लोटले न सावरती अनिवार. एक घटिका लोटता इभ वक्र हाक फोडी माझ्या गायी गेल्या दुरी. हे आपले लिंग घेई करी. रावण न बोलेची निर्धारी हस्तसंकेते थांब म्हणे. दुसरी घटिका झाली पूर्ण हांक फोडी गजानन. एवं घटिका झाल्या तीन कदापि रावण न उठेची. जैसे पांखडियाची कुमत नसरेची वारिता पंडित तैसे रावणाचे मूत्र नसरे सत्य. पुन्हा एकदंत हाक फोडी राक्षसा आपुले लिंग सांभाळी. म्हणून ठेविले भूमंडळी अक्षय स्थापिले कदाकाळी. ब्रह्मादिका उपटेना पृथ्वीसहित अभंग एकची झाले दिव्यलिंग. रावण धावे सवेग अशौच अपवित्र क्रोध भरे. लिंग उपटिता डळमळी कुंभिनी महाबळे दशमुख पाहे उपटोनी. परी न उपडे तया लागुनी अखंड अभंग जाहले. गुप्त जाहला गजानन गायी पृथ्वीत जाती लपोन. रावणे एक गायीचा कर्ण धावोनिया धरी येला. तोही न उपडे तया लागून मग तेथेची केले लिंगपूजन. गोकर्ण महाबळेश्वर तेथून नाम जाण पडियेले. रावण माता तेथे येऊन ते नित्य करी शिवपूजन. आदिलिंग हे जाणोन करीती अर्चन सुर ऋषी. रावण कुंभकर्ण बिभीषण तेथेच करीती अनुष्ठान. त्याच्या बळे करून देव जिंकिले रावणे. मयासुर मंदोदरी आणि शक्ती देता झाला रावणाप्रती. लक्षपुत्र नातू गणधी 1.25 लक्ष जयाचे. इंद्रजिता ऐसा पुत्र अष्टादशा क्षौहिणी वाद्यभार. जेथीच्या अनुष्ठाने अपार रावण पावला संपत्ती. गौतम म्हणे राजोत्तमा ऐसा गोकर्णीचा थोर महिमा वर्णू न शके मघवा ब्रह्मा येणे आम्हा तेथुनी जाहले. मिथुलेश्वराच्या यागा कारणे आम्ही येत असता त्वरेने. अद्भुत एक वर्तले तुझ कारणे कथा तेची सांगतो. एक वृक्ष ज्ञगोत्र विशाळ त्याखाली आम्ही बैसले सकळ. तो एक चांडाळीन अमंगळ अति अपवित्र देखिली. सर्व रोग वेष्टित पूर्ण जन्मांध गलित कुष्ठ भरले जाण. किडे पडले सर्वांगी व्रण दुर्गंधी उठली चहुंकडे. रक्तपिती भरोन हस्त पाद बोटे गेली झडोन. परमकुचित कुल क्षणा कैंचे अन्न उदकती येते. दंतहीन कर्णहीन गर्भीच तियेचे गेले लोचन. कर्णनासिक झडोन किडे पडले बुचबुचीत. अंगीचे चर्म गेले झडून वस्त्र पडले गळून. धुळीत लोळे चांडाळीन पापपूर्वीचे भोगीत. तिचा मरण काळ जवळी आला जाण वरते पाहिले आम्ही विलोकून. तो शिवे धाडिले दिव्य विमान तिये लागी न्यावया. दशभुज पंचवदन शिवदूत बैसले चौघे जण. कोटी सूर्य तेज विराजमान प्रभा शशी समान एकाची. कोणी अग्नितेजी विराजत भालचंद्र शोभिवंत. दिव्य विमान लखलखीत वाद्य वाजती चतुर्विध. अष्टनायिका नृत्य करीती किन्नर गंधर्व शिवलीला गाती. गौतम म्हणे एके नृपती मगतयान प्रतिपुसिले. हे दिव्य विमान घेऊन कोणाचे करू जाता उद्धरण. ते म्हणत तिये चांडाळणी लागून शिवे आणू पाठ विले निजपद. मग म्या तयासी पुसिले इने पूर्वी काय तप केले. मग ते शिवदूत बोलिले पूर्वजन्मींचा वृत्तांत. पूर्वी केकय नामा ब्राह्मण त्याची कन्या सुमित्रा जाण. आपुल्या सौंदर्य गर्वे करून कोणासही मानिना. ही बाळपणी विधवा झाली तारुण्यमध्ये स्वधर्म विसरली. जारकर्म करू लागली बापे शिकवल्या नायके. तो हे जाहली गरोदर लोकनिंदा करीती समग्र. मग बापे केश धरुनी सत्वर बाहेर घातले येसी. मग ही हिंडता देशांतर कोणी एक सभाग्य शूद्र त्याने इथे स्त्री करून सत्वर समग्र द्रव्य ओपिले. तेथे अपत्य झाली बहुत ही अत्यंत मद्यरांसी रत. पुष्ट जाहली बहुत घृणित लोचन उघडीना. शूद्र घेऊनी दासी दास गेला क्षेत्री कृषी कर्मास. हे क्षुधित आठवुनी मांसास शस्त्र घेऊनी चालिली. मध्ये माजली नुघडी लोचन हा बस्तची आहे म्हणून. गोवत्साची कंठी जाण पापिनी सुरी घालीत असे. ते अट्टहासे ओरडत गायी हंबरोनी हंबरोनी अनर्थ करीत. इने कंठ छेदोनी गृहांत वत्स नेले त्वरेने. डोळे उघडोनी पाहे पापिनी मग गोवत्स ओळखिले ते क्षणी. तेव्हा तिने शिवशिव उच्चारुनी म्हणे करणी न कळता केली. मग अर्धवंस मांस भक्षून उरिले टाकी बाहेर नेऊन. लोकांत उठवले पूर्ण गोवत्स मारिले व्याघ्राने. त्यावरीही काळे मृत्यू पावत तो येऊनिया यमदूत. इयेसे नेले मारित जातीची बहुत निर्दयपणे. कुंभीपाकी घालिती असी पत्रवनी हिंडविती. तप्तभूमीवरी लोळविती स्तंभ कवटाळविती तप्त जे का. चित्रगुप्तासी पुसे सूर्यनंदन इचे काही आहे की नाही पुण्य. तो म्हणे शिवनाम उच्चारून गोवत्स वध इने केला. मग यमे दिदले लोटून चांडाळ योनीत पाविली जनन. गर्भात कुच्छल कुलक्षण विष्ठामूत्रे भरली सदा. श्वानाचे उच्छिष्ट भक्षी जाण तव माय बापे गेली मरोन. मग ही हाती काठी घेऊन गावोगावी हिंडतसे. तो शिवरात्र पर्वकाळ लक्षून गोकर्ण क्षेत्रापती संपूर्ण यात्रा चालली घोष गहन नानाविध वाद्यांचा होतसे. शिवनामाचा घोष अपार शिवभक्त करीती वारंवार. त्यांच्या संगी ही दुराचार चांडाळी ही चालिली. गोकर्ण क्षेत्रा गेली चांडाळी पडली भद्रकाळीच्या देवळा जवळी. म्हणे मज अन्न द्यावे ये वेळी बहुत पापिनी मी आहे. हाका फोडीत हात पसरून तो प्रदक्षिणा करीती भक्तजन. एके बिल्वपत्र नेऊन तिचे हाती घातले. ते त्रिदळ चांचपोन पाहत मुखी घालावयाची नाही वस्त. म्हणून रागे भिरकावीत ते पडत शिवलिंगावरी. शिवरात्रीस उपोषण बिल्वदळे घडले शिवपूजन. शिवभक्तांसवे जागरण घडले संपूर्ण चांडाळीस. शिवनामे गर्जती जन हेची करीती तैसेची स्मरण. तीही वडाखाली येऊन पडली आहे चांडाळी. ऐसा तिचा पूर्व वृत्तांत गौतमे सांगितला समस्त. मग ती दिव्य देह पावोनी बैसत शिवविमानी ते दवा. आपुले पूर्वकर्म आठवून करू लागली शिवस्मरण. मग शिवगणी नेऊन शिवपदी स्थापिली. गौतम म्हणे ऐक राया सादर तू गोकर्णाप्रती जाई सत्वर. शिवरात्रीस पार्वती परमेश्वर त्रिदळे करुणी अचिका. ऐसे बोलूनी गौतम मुनी गेला जनकाच्या यागा लागुनी. कल्माषपाद तेच क्षणी गोकर्ण क्षेत्री पातला. दिव्य रात्रीस दिव्यलिंग मित्र सहराये पूजिले सांग. अंतरी सप्रेम अनुराग उमारंग संतोषला. ब्रह्महत्येचे पातक विशेष जाऊनी राव झाला निर्दोष. तो कैलासाहून आदी पुरुष पाठवित दिव्य विमान. विमानी बसले शिवगण परमतेजस्वी देदीप्यमान. अनंत विजांचे रस पिळोन मूर्ती ओतल्या वाटते. अनंत वाद्य गर्जती एक वेळा तेने रंग सुरंग दाटला. दिव्य सुमनांच्या माळा वर्षती वरुणी वृंदारक. मित्रसह दिव्य देह पावन झाला दशभुज पंचानन. इंद्रचंद्रादी पदे ओलांडून नेला मिरवित शिवपदा पदा.
स्वरूपता मुक्ती पावन शिवरूपी मिळाला आनंद घन. धन्य शिवरात्री व्रत पावन धन्य गोकर्ण शिवमंदिर गौतम ऋषी परम धन्य तेने इतिहास सांगितला पावन. धन्य श्रोते तुम्ही सज्जन श्रवणी सादर बैसला. मानस सरोवर वेष्टित मराळ जैसे विराजित की निधना भोवते समस्त साधक जैसे बैसती. तरी पंडित तुम्ही चतुर तुमचे अवधान दिव्य अलंकार देवोनी गौरवा श्रीधर ब्रह्मानंदे करुनिया. श्रीमद भीमा तटविलासा ब्रह्मानंदा आदिपुरुषा श्रीधर वरदा कैलास विलासा कथारसवदवी पुढे. श्री शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंदपुराण ब्रह्मोत्तरखंड परिसोत सज्जन अखंड तृतीयाध्याय गोडहा. श्री सांब सदाशिवर्पणमस्तु. येथेच श्री शिवलीलामृत अध्याय तिसरा समाप्त होतो. व्हिडिओ थोडा जरी महत्त्वपूर्ण वाटला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय असे टाईप करायला विसरू नका. येथेच थांबूया. धन्यवाद. ओम नमः शिवाय.